शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख भावी नगरसेवक रवींद्र भीमराव गामणे यांचा वाढदिवस माननीय खासदार राजाभाऊ वाजे तसेच जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी रवींद्र गामणे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांनी घे घ्यावी आणि इथून पुढेही त्यांना शुभेच्छा राहाव्यात यासाठीच आपण सर्वजण उपस्थित आहोत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा मी या भागात फिरत असताना रवी भाऊ माझ्याबरोबर सतत सकाळपासून रात्री उशिरापर्यंत राहत होते आणि तेव्हा मला त्यांच्या नेतृत्व गुणाची म्हणा किंवा खास करून कार्यकर्ता म्हणून माणूस कसा असावा याची एक जणूक मी पाहिली. प्रत्येकाच्या घरी जाणं, प्रत्येकाशी वैयक्तिक संपर्क असणं आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त राजकीय संबंध न ठेवता वैयक्तिक संबंध ठेवणं, मला वाटतं ही रवी भाऊची खासियत आहे आणि त्याचाच फायदा हा मला देखील निवडणुकीत झाला. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या संकल्पनेनुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही जी शिवसेनेची विचारधारा आहे, या पद्धतीने त्यांच्या हातून काम होत आहे आणि तसंच होत राहावं ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात जे काही असेल ते आई भवानी पूर्ण करो अशी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या पक्षाला एवढा प्रतिसाद नव्हता, परंतु गेल्या लोकसभेपासून या परिसरामध्ये ज्या पद्धतीने बांधणी केली त्या पद्धतीने निश्चितपणाने शिवसेनेला जे मतदान ह्या परिसरामध्ये झालेलं आहे त्यामध्ये किरण गामणे असतील, त्यांच्या सर्व टीमचा त्यामध्ये सहभाग छान प्रकारे आहे. अशा कार्यकर्त्यांचा आज वाढदिवस असताना अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भाषणं केली आणि शुभेच्छाही दिल्या आणि भावी वाटचालीसाठी पण शुभेच्छा दिल्या. जे तुमच्या मनामध्ये आहे ते आमच्या मनामध्ये आहे. पक्ष श्रेष्ठी ज्या ज्या वेळेस आदेश देतील त्यामुळे रवींद्र गामणेचा मान सन्मान, यथोचित मान सन्मान पक्ष निश्चितपणाने करणार आहे आणि मी स्वतः त्यामध्ये निश्चितपणाने त्यामध्ये सहभाग नोंदवणार आहे.
की रवी गामणेंच्या ज्या इच्छा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, त्या निश्चितपणाने ईश्वर पूर्ण करतील आणि त्याच्यासाठी आमचं पाठबळ जे लागणार आहे ते पाठबळ रवीच्या पाठीशी निश्चितपणाने आहे. रवींद्र ज्या पद्धतीने काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे, येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणूक आहे, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आहे, त्यासाठी नियोजनासाठी जे तुमचं महत्व महत्त्वाचं काम तुम्हाला बजवायचं आहे तेही तुम्ही त्या पद्धतीने बजवणार, त्यामध्ये मात्र शंका नाही. परंतु राजकीय जे महत्त्वाकांक्षा आहेत निश्चित पूर्ण करण्यासाठी संपूर्ण शिवसेना हे तुमच्या पाठीशी उभी आहे. आज आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आप वाढदिवसानिमित्त आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आप.
मान्यवरांच्या हस्ते रवींद्र गामणे यांचा सत्कार करून तसेच केक कापून वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. जमलेल्या सर्व हितचिंतकांनी रवींद्र गामणे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे यांनी रवींद्र गामणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
म्हणजे हे पक्षाचे जे काही आताची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आणि मी एवढंच म्हणेन का रवी भाऊ, तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये काम करताय, पक्षाने आपली दखल घेतली गेली पाहिजे. नाहीतर मग काय होतं, ते सगळे प्रयत्न करून वर्षानुवर्षे जनतेची सेवा करत असताना आणि ऐन वेळेवर कुणीतरी नवीन येतो आणि उमेदवारी घेऊन जातो आणि आपले जे काही वरतीचे संबंध आहेत त्या संबंधामुळे आपण कमी पडतो. तर असं होता कामा नये. हल्ली राजकारण जे आताची जी परिस्थिती अत्यंत वेगळ्या दिशेने राजकारण चालू आहे आणि या राजकारणामध्ये मतदारांमध्ये खूप संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमक्या पक्षामध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर मतदारांनी काय करायचं. परंतु मी एवढंच म्हणेल तर रवी भाऊचं जे काम आहे ते पक्षाच्या पलीकडे आहे. सर्व पक्षाशी रवी भाऊचे संबंध आहे. आज व्यासपीठावर जर बघितलं तर काँग्रेसवाले आहेत.
भास्कर सोनवणे आणि व्ही एन नाईक संस्थेचे सचिव उदय घुगे यांनी रवींद्र गामणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
एक कार्य हुंदरी म्हणून हा रवी आणि नगरसेवक नसतानाही सुद्धा आता अमोल जाधव आमचे आहेत साहेबराव आहे, परंतु एखादं काम आमच्या मुलांनी रवी भाऊला सांगितलं असेल तर अतिशय तत्परतेने, अति छोटंसं काम असेल, एखादं ड्रेनचं असेल, एखादं लाईटचं असेल, हे लोक तर करताच आहे बऱ्याच दिवसापासून, परंतु एक कार्याची हुजूर आणि एक आवड, कार्य करण्याची आवड ही माणसामध्ये पाहिजे, ती जिद्द पाहिजे आणि कामातूनच माणूस हा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, तुमचं कार्य असेल तरच तुमचं लोक नाव घेतील. कार्याच्याच पाऊल पुन्हा तुम्हाला उंचावं लागतील. नुसतं आपल्याला पदावर जाऊन त्या पदाला
आपण फक्त त्या नेतृत्वाचा काही स्वार्थ बघतो किंवा आपल्याला वाटतं का फक्त यांना मोठेपणा मिळतोय, आता हे मोठे होत आहेत. पण मित्रांनो, त्या मागं त्या व्यक्तीचा खूप मोठा त्याग असतो.
ते करताना तुम्ही जर बघितलं, ती व्यक्ती समाजासाठी किती वेळ देते, ती व्यक्ती त्याच्या व्यवसायातनं वेळ काढून समाजासाठी देते, त्याच्या कुटुंबातनं वेळ काढून समाजासाठी देते. हे करत असताना त्याचं वैयक्तिक आयुष्याचं किती मोठं नुकसान होत असतं याचा आपण जरा अभ्यास केला पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा नेता जेव्हा घडतो तेव्हा त्या नेत्याने पण विचार केला पाहिजे का ही जी जनता आहे, ही जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे आपल्यावर का प्रेम करतायत. हा दोघांचा एक विषय असतो मित्रांनो. त्यामुळे मी सांगतो का रवींद्र भाऊंवर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण इथं इतक्या आत्मीयतेने उपस्थित आहात. आज व्यासपीठावर भाऊंना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. भावी नगरसेवक तुम्ही व्हाल याच्यात मला काही शंकाच नाहीये, पण फक्त सर्व उपस्थितांना किंवा व्यासपीठावरील सगळ्यांना माझी एकच विनंती आहे का ज्या पद्धतीने आपुलकीने तुम्ही आता त्यांना शुभेच्छा आज दिल्या आहेत, ते इलेक्शन होईपर्यंत त्यांच्याबरोबर तुम्ही राहा. कारण मी नुकतंच आता त्या प्रोसेसमध्ये गेलोय रवींद्र भाऊ. होतं कसं, महिना दोन महिन्यापूर्वीची परिस्थिती, इलेक्शनची परिस्थिती आणि इलेक्शन झाल्यानंतर.
माजी नगरसेविका किरण गामणे यांनीही रवींद्र गामणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हे मला तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगावंसं वाटतंय. आज मी रवीला खूप खूप शुभेच्छा देते, रवीच्या सगळ्या शुभे शुभेच्छा देते, रवीच्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण हो, अपेक्षा पूर्ण हो अशा मी सदिच्छा व्यक्त करते. आणि मी खरंच रवीला नगरसेवक म्हणून बघू इच्छिते. तर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हितचिंतकांचे आभार मानत रवींद्र गामणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खासदार राजाभाऊ वाजे, भावी आमदार आमचे जिल्हाप्रमुख रवींद्रभाऊ बडगुजर, व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस उदयजी घुगे असतील, माजी नगरसेवक व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे विश्वस्त लक्ष्मण नाना जायभावे, माजी विश्वस्त आमचे बाबा भास्कर बाबूराव सोनवणे, अनेक आमचे चुलते माजी नगरसेवक प्रल्हादजी गामणे, आमच्या भगिनी किरणताई गामणे, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज माझा अभिषेक चिंतन सोहळा पार पडला. काम करत असताना थोर मोठ्यांचे आशीर्वाद हे नक्कीच पाठीमागे असले पाहिजे. त्या तो हेतू मनात ठेवून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं. आयोजन करण्यामागचे एकच कारण की काही लोक फक्त फोनवर बोलत असतात व ते त्यांची व आपली कधीच गाठ भेट होत नाही. मग आज हे निमित्त डोळ्यासमोर ठेवून आज मी माझ्या अभिषेक चिंतन सोहळ्याप्रसंगी मिसळ पार्टीचं आयोजन केलं. माझ्या भागातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व राजकीय, सामाजिक सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. मी त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
यावेळी व्यासपीठावर माननीय खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, लक्ष्मण जायभावे, माजी नगरसेविका किरण गामणे, पुंजाराम गामणे, भगवान दोंदे, उदय घुगे, देवानंद बिरारे, अमोल जाधव, सोमनाथ बोराडे, साहेबराव आव्हाड, मदन डेमसे, शारदा दोंदे, संदेश एकमोडे, निलेश साळुंके, बाळकृष्ण शिरसाट, दादा मेढे, राजाभाऊ कदम, संतू जायभावे, भीमराव जायभावे, भास्कर सोनवणे, दगू गामणे, दिलीप गामणे, माधव नागरे, अजय पाटील यांसह गामणे व जायभावे कुटुंबीय यासह विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, महिला हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.